लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
Rahuri शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या बारागाव नांदूर येथील सचिन लक्ष्मण म्हसे यांच्या शेतामध्ये पाच बिबट्यांचा वावर आढळून आला होता. त्यानंतर या बिबट्यांप्रकरणी सचिन लक्ष्मण म्हसे यांनी वन विभागाला माहिती कळवली. वन विभागानं या ठिकाणची पाहणी करून म्हसे यांच्या शेतवस्तीवर एक पिंजराही लावला. तर पिंजरा बसवल्यावर देखील सुमारे एक महिन्यात या पिंजऱ्यामध्ये बिबट्या अडकला नाही. त्यानंतर शनिवारी चोवीस ऑगस्टला रात्री अडीचच्या सुमारास सचिन म्हसे यांच्या शेतवस्तीवरील पिंजऱ्यामध्ये एक बिबट्या अडकला आणि हा बिबट्या अडकल्यावर त्याच्या आवाजामुळे दुसरा बिबट्या देखील त्या ठिकाणी येऊन पिंजऱ्यासभोवताली फिरत असल्याचं सीसीटीव्हीमध्ये पाहायला मिळालं. रविवारी पंचवीस ऑगस्टला रात्री पुन्हा दुसरा बिबट्या पिंजऱ्यात अडकला. मात्र या जुनाट पिंजऱ्याचं लॉक खराब झाल्यामुळं पिंजऱ्यात अडकलेला बिबट्या पुन्हा बाहेर निसटला. हा सर्व थरार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला. वन विभागाच्या गलथान कारभारामुळे हा बिबट्या निसटला असं म्हसे यांनी सांगितलंय.
Rahuri शहरापासून बारागाव नांदूर रोड अडीच किलोमीटर अंतरावर आमचे शेत आहे. तर आमच्या शेतामध्ये वारंवार बिबटे आढळून आले आहेत. मागील एक महिन्यापूर्वी मला सी सी टी व्हीमध्ये पाच बिबटे आढळून आल्यामुळे मी वन विभागाला कळवल्यावर त्यांनी एक पिंजरा लावला होता. तर काल रात्री अडीच वाजता एक पिं पिंजऱ्यात एक बिबट्या अडकला, तर दोन बिबटे मुक्त संचार करताना आढळून आले. तर ते दोन बिबटे खूप मोठाले आहेत. तर जनावरे बाकीचे धास्तावले आहेत आणि मजूर कामगार येण्यास तयार नाही आणि आम्हाला पण भीती वाटते, जीवितहानी होण्याची भीती वाटते. कारण वन विभागाने या हिंस्र प्राण्यांचा बिबट्याचा योग्य तो बंदोबस्त करायला पाहिजे. कारण आताच इथं वरुंडी येथील लहान मुलीचा बळी गेला. तर आता चितळीमध्ये पण ही घटना आली. या घटना वारंवार वाढत चालल्या आहेत. तर याच्यावर शासनाने पण विचार करायला पाहिजे.
यावरून अजूनही सचिन म्हसे यांच्या शेतवस्तीच्या आसपास बिबटे असून वन विभागानं त्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी सचिन म्हसे यांनी केली आहे. राहुरी शहरापासून जवळच बिबट्यांचा वावर असल्यामुळं कालांतरानं शहरात देखील या बिबट्यांचा उपद्रव होऊ शकतो असंही सुज्ञ नागरिकांचं म्हणणं आहे. वन विभागानं वेळेमध्ये या बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशीही मागणी नागरिक करू लागलेत. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.